प्रभाग क्रमांक 12 मध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवारांना वाढता पाठिंबा. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी RPI Athawale गट, जनसुराज्य शक्ती व महायुतीचे अधिकृत उमेदवार लक्ष्मी रघुनाथ सरगर, रईसा वसीम शिकलगार, संजय नारायण यमकर, धीरज चंद्रकांत सूर्यवंशी यांना प्रभाग क्रमांक 12 मधून प्रचार फेरीमध्ये जनसामान्यांचा वाढता पाठिंबा मिळत असून त्यांनी सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आघाडी घेतली आहे. सध्या या भागात त्यांची प्रचार फेरी मोठ्या प्रमाणात होत असून यामध्ये मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत आहे. पूर्वी प्रभागात पूर्ण क्षमतेने कार्य केल्यामुळे नागरिक त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करून पाठिंबा देत आहेत.
या अबूजा अंदर.
हॅलो.
उमेदवार आहे.
भावक्या रे भाऊ, भावक्या.
आज प्रभाग क्रमांक 12 मधील आम्ही चारही उमेदवार, मी धीरज सूर्यवंशी, संजय यमगर, लक्ष्मी सरगर आणि रईसा शिकलगार, घर टू घर, डोर टू डोर प्रचारचा शुभारंभ आम्ही आजपासून चालू केलेला आहे. नागरिकांचा प्रतिसाद चांगला आहे. विकास कामाच्या झालेल्या 5 वर्षाच्या विकास कामाच्या मुद्द्यावर आम्ही मतदान मागत आहे आणि एक आव्हान आहे की सर्वांनीच भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून चारही चारही उमेदवारांना पुन्हा एकदा तुमच्या प्रभागाची, आपल्या आम्ही जे प्रभागाला कुटुंब मानतो त्या कुटुंबाची सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच सर्वांना हात जोडून विनंती.